मराठा द्वेषी सरकारचे तीन वाक्य आयुष्यभर ध्यानात ठेवा मराठ्यांनो, कारण ह्या तीन वाक्यांनी तुमच्या अख्ख्या आयुष्याचा वाटोळं केलेलं आहे. त्याच्यातलं पहिलं वाक्य आहे, आमचा DNA ओबीसीचा आहे. अरे वा, तुमचा ओबीसीचा आहे काय? बर, दुसरं वाक्य होतं की लिमिट संपलं की कार्यक्रम करतोच. अरे वा, काय तुम्ही कार्यक्रम करताना आम्ही बी कार्यक्रमच करून दाखवू आता. आणि तिसरं वाक्य होतं, आपण फक्त बोलून मोकळं व्हायचं. आता तुम्ही बोलून मोकळं व्हा, आम्ही तुम्हाला कुलून मोकळं होतो. ध्यानात राहून द्या मराठ्यांनो, हे तीन वाक्य आणि हे सरकार आणि हा हरामखोर विरोधी पक्ष जो आपली बाजू घेत नाही, तो विरोधी पक्ष खड्ड्यात गेला आणि सत्तेत बसलेले सुद्धा चुलीत गेले. आता फक्त आपकी बार मराठा सरकार. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi Shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, मराठ्याच्या पोरांनी आत्तापर्यंत राजकीय लोकांच्या सतरांच्या उचलल्या. यांनी मराठ्याला कशा कशात वापरून घेतलं माहिती आहे का? जातीय दंगलीसाठी मराठा वापरून घेतला, धार्मिक दंगलीसाठी मराठा वापरून घेतला, प्रत्येक गोष्टीत फक्त मराठा वापरून घेतला. अक्षरशः सतरांच्या उचलायला सुद्धा यांनी मराठा वापरून घेतला. ध्यानात घ्या तुम्ही. मग आपली किंमत काय ठेवली यांनी? सतरांच्या उचलणारे. आणि ज्या वेळेस आपण आपल्या हक्काचं काहीतरी मागायला लागलो ह्याच नेत्यांकडं, एकाचं बी दाभड उचकलं नाही का बुवा मराठ्यांना आता काहीतरी द्यावा, का आपण यांना सतरांच्या उचलायला लावल्या, यांना दंगली करायला लावल्या. हा, यांच्या पिढ्याने पिढ्या आपल्यामुळं वाटूळ झालं यांच्या पिढ्याने पिढ्याचं, पण यांनी आपल्याकडे लक्ष दिलं नाही. ध्यानात राहून द्या तुम्ही. याच्याकरता अशा राजकारणी लोकांना का त्यांचं लिमिट संपायच्या आत आपलं लिमिट संपलं पाहिजे ना आता. ध्यानात राहून द्या. आणि मी हे शब्द ध्यानात ठेवा का मी फक्त सत्तेतल्याच लोकांचा विरोध नाही करीत, विरोधातल्या लोकांचा सुद्धा विरोध करतो. कारण ज्या वेळेस सगळे सोयऱ्याचा अध्यादेश अधिवेशनात लागू करायचा होता का, त्यावेळेस सत्तेतल्या लोकांनी जे 10% आरक्षणाचा मुद्दा मांडला का, त्याला विरोधातल्या लोकांनी सुद्धा मूकसंमती दिलीच ना. ते म्हणले का याच्यातला एक तरी हरामखोर आमदार म्हणला का का मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्या, म्हणला का एक तरी आमदार? सत्तेतला नाही विरोधातला नाही. मग हे कसे आपले आहेत? हे आपले नाही आहेत, हे फक्त पैशाच्या मागं पळणारे अवलादी आहेत. 50 खोके एकदम ओके, 50 कोटी चलो गुवाहाटी. म्हणजे हे जी राजकारणी लोक आहेत यांना जर पैसे दिले ना, पैसे, ध्यानात घ्या, मी विचार करून बोलतोय बरं का. यांना जर पैसे दिले ना कोणा समोरच्या पक्षाने जर पैसे दिले आणि तो जर त्यांना म्हणला ना आणतोय बापाच्या कानामागं, अहो आणते हे इतके पैशाच्या मागं पळणारे अवलदी आहे, ते कवा मराठ्याचा फायदा करणार आहेत? आणि माझा राग हा मराठा आमदार, मराठा खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अक्षरशः ग्रामपंचायत सदस्य ह्या सगळ्या लोकांवरती कुणीच याच्यावरती आवाज उठवीत नाही. बरं, तुम्हाला असं वाटलं असं ग्रामपंचायत सदस्याचं नाव घेतलं, विचार करा तुम्ही, जर अख्ख्या महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत सदस्य जे मराठा आहेत त्यांनी सामूहिक राजीनामे जर दिले ना, सरकारला कळलं ना का मराठा समाजाला काय पाहिजे. फक्त सामूहिक राजीनामे द्यायचे ग्रामपंचायत सदस्यांनी. पहा यांचा कसा किडा वळवळ करणारा घाम जाम होऊन जातो, घाम काढीन यांच्या घाम. पण नाही ना, आपल्याला खुर्ची सुटती का? आपल्या हरामखोर मराठ्यांच्या पुढाऱ्यांना खुर्ची सुटत नाही ना. यांना जातीपेक्षा पक्ष महत्वाचा राहतो, ध्यानात घ्या तुम्ही. आपण जरांगे पाटील नावाचं जे वादळ आता सध्या महाराष्ट्रात चालू आहे ना, हे शांत होणार नाही आहे. आता 900 एकर जागेवरती आहे सभा, 900 एकर भाऊ, ध्यानात घे. अंबानीचा बंगला पाहायला नाही जायचं आपल्याला, म्हणे 2 दिवस लागते बंगला हिंडायला. अरे पण इथं मराठ्यांची सभाच 900 एकरावर आहे. आणि हा लढा मी परत एकदा सांगतो, हा लढा जातीवंत मराठा विरुद्ध धनदांडगा मराठा विरुद्ध राजकारण्यांचे चाटणारा मराठा असा आहे. आता तुम्ही म्हणता नाही तिन्हीत काय फरक आहे? जो जातीवंत गरजवंत मराठा आहे का तो आजही जरांगे पाटलांच्या पाठीमागं ठाम आहे, तो हलायला तयार नाही आणि तो हलणार नाही, कारण त्याला गरज आहे म्हणून तो गरजवंत आहे. त्याला जाणीव झालेली आहे आरक्षण नसल्याने काय होतं आणि आरक्षण असल्याने काय होतं. आरक्षण नसल्याने 95% मार्क पडलेलं पोरग दुसऱ्याच्या ऊसाला पाणी भरायला जातं हे त्याला माहीत झालेलं आहे. म्हणून हा लढा गरजवंत मराठ्यांचा आहे, जो जातीसाठी आहे. जो मराठा जातीसाठी उभा राहू राहिला का तो गरजवंत मराठा आहे. धनदांडगा मराठा म्हणजे कोण? हे राजकीय पुढारी, हे नारायण राणे यांच्यासारखे लोक म्हणजे हे धनदांडगे पुढारी नेते मराठा, ज्यांना काहीच घेणं देणं नाही, ज्यांना तुम्हाला काही द्यायचं नाही, तुमच्याकडून घ्यायचं यांना मतदान, पण तुम्हाला काही नाही द्यायचं, ध्यानात घ्या तुम्ही. त्याच्यामुळे का हे जी लोक आहे ना यांचा दुसरा गट आहे धनदांडगा मराठा.
आणि काही तिसरा पण गट आहे याच्यात, ज्यांना जातीचं घेणं नाही, ज्यांच्याकडं पैसा नाही, ते ह्या धनदांडग्या पुढाऱ्यांचे बुटं चाटणारे, सतरांच्या उचलणारे. आणि हे जी मराठा आहे का, हे कढीपत्ता म्हणतो मी आणला कढीपत्ता. आता तुम्ही म्हणता कढीपत्ता कसं काय? तर ज्या वेळेस आपण एखादी भाजी करायला लागतो, कालवण, आमच्या ग्रामीण भाषेत कालवण करायला लागतो कढईत, त्यावेळेस त्याच्यात आधी तेल आणि तेलात सगळ्यात आधी टाकी ते कढीपत्ता, जो तडतड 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 करतो बरं का, सगळ्यात आधी. हां, पण ज्या वेळेस ती भाजी खायची राहती का, त्यावेळेस त्या भाजीत जर कढीपत्ता दिसला ना, तर तो खाणारा माणूस सगळ्यात आधी कढीपत्ता उचलून बाजूला टाकीतो, मग भाजी खातो. म्हणजे काय, तुम्हाला ध्यानात आलं का? तर त्याचा अर्थ असा की कढीपत्तासारखं कार्यकर्ता, काही मतदान म्हणा, एखादी सभा म्हणा, काही भांडणं म्हणा, दंगल म्हणा, काही असलं तर सगळ्यात पुढे घातला जातो तो कार्यकर्ता, म्हणजे कढीपत्ता सगळ्यात आधी. पण ज्यावेळेस काही खायची वेळ येते, कुठून तरी एखाद्या ठेकेदाराकडून कमिशन भेटायचं राहतं, त्यावेळेस त्या कार्यकर्त्याला उचलून बाजूला टाकलं जातं आणि मग ते खाल्लं जातं, म्हणजे त्याला चोरून. बरोबर आहे की नाही? हा जी मराठा आहे ना, हा सतरांचे उचल्या, हा तिसऱ्या गटात आहे. मग आता तुम्ही ठरवा नेमकं तुम्हाला कशात जायचंय. मराठ्यांचे हे जे गट झाले का, याच्यात तुम्ही ठरवा तुम्हाला कोणत्या गटात जायचंय आता. बरोबर आहे का नाही? कारण आपल्याकडे गटच लय झालेले आहेत आता. अजितदादाचा गट, शिंदे गट, शरद पवारांचा गट, उद्धव ठाकरेचा गट, सगळे गटच आहेत. मग आता कोण ह्या गटातून त्या गटात गेला, विचार करा तुम्ही. सत्तेत शिवसेना पण आहे, विरोधात पण आहे. सत्तेत राष्ट्रवादी पण आहे, विरोधात पण आहे. सत्तेत काँग्रेस पण आहे, विरोधात पण आहे. असं सरकार मी कधीच नाही पाहिलं भाऊ, जे सत्तेत पण आहे आणि विरोधात पण आहे. बरोबर आहे ना? जाऊन द्या, ते सरकारचं काही घेणं नाही आपल्याला आणि त्या राजकीय पुढाऱ्यांचं काही घेणं देणं नाही. आपला विषय हे आरक्षण आणि ओबीसीतच 10%चं आरक्षण कोर्टात टिकणार नाही. त्या वेल्डिंगवाल्यांना केली याचिका दाखल. तो माणूस कोणाचा आहे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या मागं त्याच्या बोच्यात कोण हात घालतंय सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं त्याच्या बाजूचा विरोधाचा विषयच येत नाही. बर, तो म्हणजे कुत्रा आहे एक लोचट कुत्रा, हाड हाड म्हणलं तरी तो येणार, हे अशी शेपूट आलीत.
म्हणजे कोण? तो वेल्डिंगवाला. पण त्याचा जो मालक आहे का तो लय भयान आहे. म्हणजे मला कोणतरी आता त्या दिवशी विचारलं होतं का महाराष्ट्राच्या राजकारणाचा खरा पचका कोणा केला, तर फक्त त्या मालकाने केला. दुसऱ्याचं घर फोडून कधीच पोट भरत नसतं बरं का. म्हणजे पहा, त्या माणसानी राजकीय पक्ष तर फोडलेच, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, हे पक्ष तर फोडलेच, पण त्याच माणसाना मराठा आंदोलन सुद्धा फोडायचा प्रयत्न केला होता. जरांगे पाटलांच्या विरोधात त्यांनी एका दोन लवंगी फटकडे आणली होती. लवंगी फटकडे कळते का तुम्हाला? ते कोण? तो बारसकर, बाराचा बारसकर आणि तो खुळे, काय नाव आहे त्याचं, तो खुळे, हां, त्याचा खुळखुळा वाजला. खुळे आणि बारसकर हे दोन लवंगी फटकडे आणले आणि यांच्या जोडीला एक सुरसुरी आणली होती. सुरसुरी, त्या संगीताताई वानखेडे ह्या नावाची एक सुरसुरी आणली, पण ते फटकडे फुसके निघाले आणि ती सुरसुरी निम्म्यातच इजली. ती काय म्हणती का लोक मला ट्रोल करते, तू कशाला झक मारायला आंदोलनाच्या विरोधात बोलती. माणसानी कधी पण प्रवाहाच्या विरोधात पोहायचा प्रयत्न करू नये. जर तुमच्या जीमध्ये दम आहे ना तरच प्रवाहाच्या विरोधात पोहायचं, नाही तर पोहायचं नाही, अजिबात नाही. आपली आपण नीट घालायची. आणि तू जर हे सुरसुरी, तू जर जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणार आणि आम्ही ऐकून घेणार का? आम्ही घोडाच लावणार ना मग तुला सुरसुरे. ध्यानात राहून द्या ना, या गोष्टी ध्यानात ठेवा. ध्यानात येतं का तुमच्या? आंदोलन हे जरांगे पाटलांचं स्वतःचं 13 पत्र्याचं घर त्याचं रूपांतर बंगल्यात करायसाठी नाही आहे. जरांगे पाटलांना 50-50 एकर वावर घ्यायसाठी नाही आंदोलन. तो माणूस जे काही बोलतो, जे काही करतो ते कॅमेऱ्यासमोर, चोरून लपून एक तिथं काही. आणि तुम्ही आणले ते तो बारसकर, त्याला त्याच्या गावातलं कुत्रं विचारीना. तो बारसकर आणला, बाराचा बारसकर तो आणला, ती सुरसुरी आणली. ज्यांना कुत्रं विचारित नाही, जे लोकांच्या धाकाना लपून बसत येत, बरोबर आहे की नाही? आता तीच सुरसुरी त्या भाजीपालावाल्या नेत्याच्या विरोधात किती घाण घाण बोलत होती, पार खालून वरून ढवळा झाला इथपर्यंत बोलली.
पण आज तीच सुरसुरी त्याच भाजीपालेवाल्याला बापाच्या जागी मानायला लागली. मग तुमच्यात बापाला असं बोलतेत का सुरसुरे? जाऊ मरू, आपल्याला काय, असं म्हणलं म्हणजे संपला सगळा प्रश्न. असं म्हणून म्हणून हे जे राजकारण आहे का, हे गजकरण झालेलं आहे. आपण काय म्हणायचं, जेव्हा माझ्यावर वेळ येईन तेव्हा पाहून घेईन. अरे पण कधी कधी? जरांगे पाटलांचं मी सांगितलं ना, राजकीय पक्ष तर फोडलेच त्या माणसांना, संघटना सुद्धा फोडायचा प्रयत्न केला, पण दोन तीन दोन लवंगीन एक सुरसुरी शिवाय त्याच्या हाताला काहीच नाही लागलं, लागणार नाही. कारण महाराष्ट्रातला जर 100% मराठ्यापैकी 80-90% मराठा समाज हा गरजवंत आहे, त्यांना गरज आहे आरक्षणाची. आणि याच्यात एक गोष्टीचं मी कौतुक करतो, ज्या ज्या मराठ्यांचे कुणबीचे सर्टिफिकेट निघाले तो मराठा सुद्धा आंदोलनातच आहे बरं का. तो म्हणला नाही माझं काम झालं आणि मी बाजूला चाललो, अजिबात नाही, तो आंदोलनामध्येच आहे. त्याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, सरकारला काय वाटलं, यांचे तर कुणबी भेटले, मग ही बाजूला जरी झाली तरी मराठा निम्मा निम्मा होईन ना. नाही होणार रे येडे हो, कसा होईन? भाऊ भावाला नाही सोडीत रे, कधीच नाही सोडीत. ते काय तुमचे राजकारणी आहे का कपटी? बाप एका पक्षात, पोरग दुसऱ्या पक्षात, सुनबाई तिसऱ्या पक्षात, सासूबाई चौथ्या पक्षात, हे नाही चालत. तो मराठा आहे गरजवंत. तुम्ही आम्हाला ते भिकार बोंबले मराठ्यांचे उदाहरणं देऊ नका. त्या बाकीचे नाही, ते जी राजकारणासाठी माती, जातीसाठी माती खाऊ आम्ही. इतके दिवस आम्ही मातीसाठीच राबलो ना, कष्ट कशासाठी केले? शेतीसाठी, मातीसाठी. आता इथून पुढचे दिवस आमचे जातीसाठी, आता नाही. आणि मराठ्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. इथून पुढं कधीच काही भेटणार नाही तुम्हाला, जर तुम्ही आता आरक्षणाच्या लढ्यात सक्रिय सहभाग घेतला नाही तर. बरोबर आहे की नाही? आणि आता ते पुढे सोडायची कामं चालू झाली. नाही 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 नाही. मग एवढे पैसे मराठी डिपॉझिट म्हणून कुठून आणतीन? फॉर्म भरणाऱ्यांना कुठून आणतीन? गावाची गाव वर्गणी करू राहिले, ज्याची जशी ऐपत असेल तो 50 रुपये 100 रुपये देऊ राहिला. बरोबर आहे की नाही? आता मला एक जण काय म्हणला का तू तुमच्या मतदारसंघात फॉर्म भर. आता आमचा मतदारसंघ आरक्षित आहे भाऊ, शिर्डी मतदारसंघ चेक करू शकता तुम्ही. जर आरक्षित नसताना तर मी फॉर्म भरलाच असता. येतं ना ध्यानात तुमच्या? आमचा मतदारसंघ आरक्षित आहे.
तेव्हा कमेंट पण विचार करून करीत जा. जाऊन द्या, तुम्हाला किंमत देतच नाही मी. वाईट कमेंट करणाऱ्याला किंमत देत नाहीत आणि जे चांगल्या कमेंट करते त्यांना इथं ठेवी तुम्ही. ध्यानात राहून द्या, इथं राहते माझ्या, त्यांचा विषय नाही. हे भुरटे आहेत एक दोन तीन जण वाड्या खोड्याला पैदा झालेले जे लोक आहे का तेच वाईट कमेंट करतात, है की नाही? आणि मी पहिल्यापासून सांगतो, याच्यात वाईट कमेंट करणाऱ्यामध्ये ओबीसीचे लोक नाही बरं का, अजिबात नाही. नेत्याचं चाटणारे लोक आहेत. ज्यांना बापापेक्षा नेता मोठा आहे ना, नेत्याला साहेब आणि बापाला म्हातारा म्हणणाऱ्या अवलादी आपल्याच आहेत, आपल्याच. पण ज्यावेळेस तुम्ही मरणार तेवढे एक ध्यानात घ्या, तुम्हाला समाधान असलं पाहिजे का आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो. ज्यावेळेस तुम्ही मरणार ना, मरणार तर 100% तुम्ही, आणि सडून सडून मरणार आहे तुम्ही. जे जे आरक्षणाच्या लढ्याच्या विरोधात लोक आहेत त्या सगळ्यांना आपला शाप आहे का हे सगळे लोक सडून मरणार. कारण खंडीच्या वरणात मुतणारा कधीच जास्त दिवस जगत नाही, ध्यानात घ्या तुम्ही. दुसऱ्याच्या अन्नात माती कालवणारा त्याच्या आयुष्याची कधी माती होती हे त्याला बी कळत नाही. ही सुमडीत कोंबडी राहती, बरोबर आहे की नाही? तेव्हा नीट अवकातीत. आता मी जे तुम्हाला 3 गट सांगितले मराठ्यांचे, गरजवंत मराठा, धनदांडगा मराठा आणि सतरंजी उचलणारा मराठा, याच्यात तुम्ही कोणत्या गटात आहेत हे व्हिडिओला कमेंट करून सांगा. मला पाहून द्या तुमचा गट कोणता आहे, बरोबर आहे का नाही? काय होतं व्हिडिओमध्ये लोकांना काय लागत माहिती आहे का? शिव्या, वाकडं तिकडं नाचणाऱ्या बाया, त्यांची व्हिडिओ लय चालत. खरं बोलणाऱ्या माणसाचं चालत नसते, खरं बोलणाऱ्या माणसाचं टोचतं, है की नाही? तेव्हा जाऊन द्या, मी तर तुम्हाला माझा समजितो आणि मी समाजाचा आहे, बाकी मग तुम्ही समजू शकता काय असन ते तुमचं तुम्हाला माहिती. पण ते तुम्ही कोणत्या गटात आहे, ते शिंदे गट, ठाकरे गट, त्या गटातले नाही बरं का, त्या गटातले नाही. आणि त्या गटातले असले तर व्हिडिओ बी पाहू नका. तुम्ही कोणत्या गटात आहे मराठ्यांच्या तिन्हीपैकी हे सांगा. कारण आता तुम्ही म्हणले असाल शिंदे गट आणि ठाकरे गट कसं काय म्हण, शिंदे गटाच्या लोकांनी बी आरक्षणाला समर्थन नाही दिलं आणि ठाकरे गटाच्या लोकांनी बी उघड समर्थन नाही केलं. आतून तर सगळेच करतात. शिवसेनेचा आरक्षणाला पाठिंबा आहे, भाजपचा आहे, काँग्रेसचा आहे, राष्ट्रवादीचा आहे, सगळ्या पक्षांचा आहे आरक्षणाला पाठिंबा. मग हे टिकत का म्हणून नाही कोर्टात? याच्यावर बी बोललं पाहिजे ना कोणतरी.
जाऊन दे, याच्यावर आपण पुढच्या व्हिडिओत बोलू, बरोबर आहे की नाही? तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका लाईकनी, कमेंटनी, सबस्क्राईबनी माझा हुरूप वाढतो आणि मी समाजासाठी अजून जोरात झोकून देतो, बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय.